डॉक्टर हे रुग्णांची सेवा करताना व रोगी दुःखी आजारग्रस्त असताना प्रयत्नांची पराकाष्ठा करतात. मग डॉक्टरांच्या त्याच अपार प्रयत्नांना यश आल्यावर त्याच शेवट त्याच पेशंटच्या लोकांसहित जनता जनार्दन हे डॉक्टर हा देवच जणू म्हणून त्या डॉक्टरांना अक्षरशः डोक्यावर उचलून आनंदानं कौतुक करतात. अशीच एक ही डॉक्टर हे देवच जणू संबोधणारी घटना आहे. 7 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री म्हणजे 8/2/2025 रोजी पहाटे 2 वाजता माला New Born and Children Hospital, Rishabh Mall, Wadekar Compound, पहिला मळा, घोडबंदर, ठाणे 400607 येथे एक 9 वर्षाचा मुलगा दाखल झाला. डॉक्टर तृप्ती दीपक डोंगरे चांगलानी व डॉक्टर दीपक किझिन चांगलानी हे लहान मुलांचे तज्ज्ञ डॉक्टर यांनी तपासणी केली असता त्याला 20 दिवसापासून दम लागत असून त्याला हातपायास सूज आलेली निदर्शनास आली. मुलाचे आईवडील म्हणू लागले, डॉक्टर, उल्हासनगरवरून आलो आहोत. चांगल्यातल्या चांगल्या डॉक्टरांकडे तपासणी केली, परंतु गुण काही आला नाही. तुमचं नाव ऐकलं म्हणून आलो. मुलाची ही अवस्था पाहत रडवलेले होऊन डॉक्टर, आमच्या मुलाला जीवदान द्या, तुम्हीच आमच्यासाठी देव, असं बोलू लागले. डॉक्टरांनी त्याची परिस्थिती पाहता त्यांना धीर देऊन त्वरित 2D echo, X-ray, ECG केला. त्यानंतर असं निदर्शनास आलं की त्याच्या हृदयाचं स्पंदन खूप कमी, हृदयावर सूज व ठोके जास्त आहे. अशी त्याची परिस्थिती नाजूक होती. पण अशा नाजूक परिस्थितीतही डॉक्टरांनी रात्रंदिवस काळजी घेऊन यश मिळवलंच. असं म्हणतात ना, कोशिश करने वालों की हार नहीं होती. हृदयाचे ठोके व्यवस्थित, हृदयाचं कार्य सुरळीत होऊन चेहऱ्यावरील सूज, थकवा, दम नाहीसा होऊन 6 दिवसातच तो मुलगा ठणठणीत बरा होऊन 15/2/2025ला आनंदानं घरी गेला. आई वडिलांच्या डोळ्यातील ते आनंदाश्रू, चेहऱ्यावरचे समाधान हेच दर्शवत होते की डॉक्टर हे देव म्हणूनच भेटले. आणि शेवटी ते डॉक्टरांना म्हटले सुद्धा की तुम्ही आमचे श्री स्वामी समर्थ आलात. रोखठोक रणरागिणी न्यूजसाठी शेफाली नखाते, मुंबई.